Jalna Lok Sabha मतदारसंघामध्ये यावेळेस अपेक्षेप्रमाणे तिरंगी लढत झाली. या तिरंगी लढतीमध्ये काँग्रेसचे कल्याणराव काळे, भारतीय जनता पक्षाचे रावसाहेब दानवे व अपक्ष उमेदवार Mangesh sabale यांच्यामध्ये काटेकी टक्कर पाहायला मिळाली. या तिरंगी लढतीमध्ये काँग्रेसचे कल्याणराव काळे हे 1,08,458 एवढ्या मतांनी विजयी झाले. जालना लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचे कल्याण काळे यांना 6,01,550 इतकी मतं मिळाली, तर भारतीय जनता पक्षाच्या रावसाहेब दानवे यांना 4,93,082 इतकी मतं मिळाली. तर अपक्ष निवडणूक लढवणाऱ्या Mangesh sabale यांना 1,54,098 इतकी मते मिळाली. Mangesh sabale यांच्या उमेदवारीमुळेच भारतीय जनता पक्षाच्या रावसाहेब दानवे यांचा पराभव झाला असं सर्वत्र चर्चा आहे. Mangesh sabale यांचा या मतदारसंघामध्ये पराभव जरी झाला असला तरी त्यांना सुरुवातीला मिळालेले 1,54,098 ही मते म्हणजे Mangesh sabale यांना या मतदारसंघातील जनतेने दिलेलं भरभरून प्रेमच आहे.